ये ना बस. आई पैसे काय करीत असते तू सारखं?
हो मग थोडंफार काम करावं लागतं.
इथं इशारे केलेलं तुला कळत नाही का? पण इथे ना आली मागे सर ना. तुला असं आपलं लव्ह मॅरेज आहे.
हा मग आईंना पण खुश केलं पाहिजे ना काम करून, नाहीतर मग ती परत बोलतील.
मग आईचं झालं आणि माझं काय?
तुमचं तर काय.
पण ते दरवाजा लाव ना.
हो येतील आई.
इथंच आहे का?
हो येतील त्या.
बघतच बसा वाटतं मला.
खरंच.
मग आपण एक काम करू ना, आज फिरायला जाऊ ना बाहेर.
कुठं?
जाऊ कुठंतरी. आता मस्त हो की इथं एवढे टॅटू स्टार काढलेत माझ्या नावाचं, मी तुझं नाव इथं काढणार.
खरंच?
हां मग
काढू मग. जायचं का मग आज?
आज तिथे आईला काहीतरी कारण सांगावं लागेल ना.
पण आई काय सांगायचं आईला?
येतो श्रीगोंद्याला जाऊन म्हणायचं.
बरं ठीक आहे, तुम्ही विचारा मग.
जमन ना?
हम्म.
नितीन, हं? बाहेर तिकडं हक्का मारिते, कामधंदा पाडाय. काय तुम्ही लेकराव.
काही नाही, असंच आलं होतं, हे म्हणले होते की.
अगं काय म्हणलं होतं तुला?
त्यात काय एवढं तवा? हा बायको आहे का काय?
अरे मग ठीक आहे, 16 वेळा होऊन द्यावा, काय दुनियादारी काय कळ.
मग आता मला सांग, आमचं लव्ह मॅरेज आहे, बायको केली, मग आता काय ते राहिलं असेल का?
हां हां. अरे मग ठीक झालं, पण तुम्ही दिवसाच 12 वाजता घरं लावून बसता. जगा लोकांचं हसू नका करू. तुमचं झालंय तर खरंच आहे, ठीक आहे, पण आपल्या आपल्याला मर्यादेत राहून द्या ना.
मग आम्हाला आज फिरायला जायचं, तू तिथं जाऊन ये ना, ते मनाला कसं वाटतंय?
अरे सगळं करा, पण दमादमाने असतंय.
ती जुन्या रेडी कस काय रूढी असं करता, येस वंडायची नाही, नामकं करायचं नाही, झालं ना काय तो वेस वेल्डीत नाहीत का
मग थोडंफार तसं वागावा करावा लय. आता दिवस तसं बेसन उरफाट लुगड नेस कसं बी निघत
लोक? लग्न लग्न झाले की देश बदलून जाते, तुझं साधं गावाची येस ओढून नाही ना तू.
नाही करावा तसं, आपलं मर्यादात राहावा. निदान 16 होऊन द्या. जगा लोकांचं हसू नका करू. केलंय तर खरंच आहे, चांगलंच आहे आता, पण तसं नका ना करू. हिला सांगितलं होतं ना मी, 16 होऊन दे ताई, नीट नेटकं जरा जपून. 4 दिवस तुम्हाला दम नाही का ना?
मी म्हणले होते त्यांना, पण मग तेच म्हणतात काय होतं त्याला, जाऊ दे.
तसं नसतं, विचारपूस करावा लागतो बाई मागचा मारचा.
पण जाऊ दे आता, झालंय तसं पण.
लोकाची बायको आहे काय, माझीच बायको आहे ना.
अरे मग दिवसा, अरे तुमचीच आहे.
तू रात्रीची इथं झोप होती आणि काय करायचं मग? तिला सोबत घेऊन झोप होती, मी काय करायचं?
मग तुम्हाला मी अडचण करते का? झोपते मग काय तुम्हाला बंद केलं काय हातपाय आलोय? पण 16 होत तर थांबा ना.
पण मग घ्या ना मग लवकर.
बाई तू जा बाबा, ती बाजरी आणि ती काय कालवायची ती कालून ये जा. मोकार माझ्या.
मी एकटीच येण हाणू, तुम्ही रा घरात, म्हणजे हाताखाली हात करून आले तरी जमाना तूच काम कर, आणि तुम्ही बसा दिवसाच 12 वाजता घरात कोण असतंय का?
बरं जा, तू बी जा.
हा.
जा, नको ऐकाव नको करू 2 दिवसासाठी.
काय बाय तारा.
पण मग लवकर केला असता ना सोहळा.
मग करायचं आहे की बायडे, सामान आणायचे, बामण बामण नव्हता मोकळा, तीच तयारीत होते.
बरं जा, हे ती बाजरी कालव, ही जा काय असेल ते बघ.
हा, लवकर करायचा म्हणजे तोच माझ्या मोर्चे बोलत, मला काय कळत नाही बाई.
बरं बरं, चुकलं सासूबाई, चला.
सगळं मूड घातला माझा.